हे अधिवेशन जे आहे ते कसं पार पडतं?
सरकारला विरोधी पक्ष नेता नेमायचा नाही असं साधारण विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद अध्यक्ष यांनाच नेमायचा नाही असा त्याचा अर्थ होतोय. आजही खरं म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी कार्यक्रम पत्रिकेत दाखवून विरोधी पक्ष नेत्याची निवड करण्याच्या विषयी पुढाकार घ्यायला पाहिजे होता, पण तसं कोणतीही हालचाल दिसत नाही आणि म्हणून मला वाटतं की सरकारला विरोधी पक्ष नेता नसलेला जास्त सोयीचं वाटत असेल.
आपण जर पाहिलं तर एकाच आठवड्याचं हे अधिवेशन होतंय. नाना पटोले पण म्हणतायत की पहिल्यांदाच हिवाळी अधिवेशन जे आहे ते इतक्या कमी दिवसाचं घेतलं जातंय. तुम्हालाही असं वाटतं की हे अधिवेशन पूर्ण कालावधीपर्यंत?
अधिवेशन फार थोडा काळासाठी होत आहे. विशेषतः विदर्भातल्या जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी या व्यासपीठाचा जास्त वापर नेहमीच आपण करत आलेलो आहोत आणि त्यामुळं अधिवेशन किमान 3 आठवड्याचं व्हावं असा संकेत आहे. किमान 2 आठवड्याचं तरी करायला पाहिजे होतं, पण रविवारी एक दिवस जादा वाढवून दिलेला आहे, म्हणजे विदर्भावर फार मोठा उपकार झाला असं त्याचा अर्थ झालाय.
विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत, विदर्भावर मग न्याय भेटत नाही असं वाटतंय का विदर्भाचे मंत्री?
विदर्भातले जनतेला आपले प्रश्न मांडले जात नाहीत हा अनुभव पुन्हा एकदा येतोय. प्रत्येक वेळेला असंच होतं, काही ना काही कारणं निघतात. आता निवडणुकीचं कारण आहे, पण निवडणुकीचं कारण असलं तरी 2 आठवड्याचं फुल फ्लेज अधिवेशन ठेवलं असतं तर विदर्भातल्या अनेक प्रश्नांची चर्चा होऊ शकली असती.
तुम्ही
मारवाडी आणि मराठा असा वाद केला जातोय असं विजय वडेट्टीवारांनी आज म्हटलेलं आहे.
काय
मराठी आणि मारवाडी असा वाद निर्माण केला जातो.
मला माहित नाही त्याच्या बाबतीत काय.
तर आज मुख्यमंत्री काल म्हणाले की आर्थिक टंचाई आहे, मात्र दिवाळखोरी निघाल अशी काही स्थिती राज्याची नाही, व्यवस्थित आहे. तुम्हालाही असं वाटतंय तुमच्या एवढ्या सगळा अनुभव बघता?
नाही तर मुख्यमंत्री स्वतःच सांगतायत म्हटल्यावर आकडेवारी ज्यावेळी बाहेर येईल त्यावेळी कळेल आपल्याला. आज ते दावा करतायत दिवाळखोरी नाही म्हटल्यावर सगळ्या Maharashtraतल्या कॉन्ट्रॅक्टरना वेळेत ते पेमेंट करतील, सगळी थकीत बिलं सगळी वेळेवर देतील अशी अपेक्षा आपण करूया.
सर, नाशिकच्या तपोवनाबद्दलचा विषय जो आहे, आज देखील सयाजी शिंदेंनी राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. काय नेमकं वाटतंय तुम्हाला या संपूर्ण विषयाकडे तुम्ही कसं बघता?
असं आहे की कुंभमेळाविषयी त्यांना कुंभमेळ्याला विरोध करण्याचं काही काम नाही, परंतु तपोवनासारखी उद्यानं, तपोवनासारखी वनराई तोडून जर कुंभमेळा होता तर पूर्वी कुंभमेळा झालाच ना एकदा, असं नाही की नाही झाला. त्यामुळे पूर्वी कुंभमेळा जर होऊ शकला झालेला आहे तर यावेळी देखील कुंभमेळा होऊ शकतो. त्यामुळं झाडं तोडून कुंभमेळा करण्याची हौस जर कुणाची असेल तर मला वाटतं नाशिककर ती मोडून काढतील.
शेतकरी कर्जमाफीबाबत सरकार सातत्यानं म्हणते करणार करणार. आजही अधिवेशन सुरू झाल्यानंतर काल मुख्यमंत्री म्हणाले निश्चितपणे करणार, मात्र कधी? कारण शेतकऱ्यांचे दिवसेंदिवस आर्थिक मदत जी आहे ती दुष्काळ.
कर्जमाफी पुढच्या निवडणुकीच्या आधी सरकार करेल असं माझा अंदाज आहे. कारण मतदारांशी गिव्ह अँड टेक असं नातं सरकारचं आता एस्टॅब्लिश हळूहळू झालेलं आहे. त्यामुळं निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करायची म्हणजे निवडणुकीत प्रभावीपणाने प्रचार करता येतो असा काहीतरी आता त्यांच्या सोयीच्या निवडणुकीत.
कुठल्या लोकसभेच्या की विधानसभेच्या?
<laughs>
पुण्यातील जमीन जे आहे, गैरव्यवहार जे आहे, त्या गैरव्यवहार प्रकरणामध्ये अजून ठाम भूमिका घेतली जात नाही, टोलवाटोलवी केल्या जात असल्याचा आरोप सातत्याने होतोय.
हा,
आरोपींना वेळ दिला जातोय.
बघू आता. समिती नेमलेली आहे मला वाटतं, त्या समितीचे निष्कर्ष काय येत आहेत त्यावर पुढचं ठरेल. त्यामुळे समितीचे निष्कर्ष बाहेर आल्यावर त्याच्यावर बोलणं योग्य होईल.
समितीने पण वेळ मागितलेला आता हिंदीचं.
समितीला का वेळ पाहिजे मला कळत नाही. समिती अभ्यास करायला कमी पडते का? समितीला अभ्यास करायला वेळ नाही आणि एवढा काही गहन मुद्दा नाहीये. कागदावर कुणाची नावं आहेत कुणाची नाहीत हे बघायला मला वाटतं इतके दिवस लागायची गरज नाही.
विरोधी पक्षासाठी भास्कर जाधवांचं नाव असतानाच ते शिंदे गटांच्या नेत्याला काही भेटत नाही, व्हिडिओ व्हायरल होते. ऑपरेशन टायगर सुरू झाले अशीही चर्चा होते. परत एकदा पक्ष विरोधी पक्ष फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे असं वाटतं.
काय माहित आता, आता अलीकडे फुटल्यावरच कळतं हा फुटला तो फुटला. पण मला वाटत नाही की भास्करराव जाधवांच्या बाबतीत काही होऊ शकतं. भास्करराव जाधव हे निस्सीम शिवसेनेचे भक्त आहेत आणि मला वाटतं की त्यांना विरोधी पक्ष नेता करण्याचा निर्णय उद्धवजींनी आणि त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे. आम्ही त्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांची लवकर विरोधी पक्ष नेता म्हणून निवड व्हावी अशी आमची सगळ्यांची मागणी.
विमान प्रवासाचे आणखी विस्कळीत आहे. तुम्ही आता नागपूरला निघाले.
तेही इंडिगोने निघाले, त्यामुळे मला माहित नाही की जाता येईल किंवा नाही. ठीक, धन्यवाद.